मिरजेतील राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांच्या खून प्रकरणातील प्रमुख आरोपी समीर ख्वाजा शेख वय पस्तीस राहणार ईदगानगर मिरज याचा कर्नाटकातील रायबागजवळ दुचाकी अपघातात मृत्यू झाला. हा अपघात नसून घातपात असल्याची तक्रार शेख कुटुंबियांनी केल्याने रायबाग पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक जुबेर चौधरी यांच्यासह सहा जणांना मिरजेतून ताब्यात घेतले आहे. मिरजेतील राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांचा दोन हजार सतरामध्ये ईदगानगर येथे एका तरुणाच्या वाढदिवस कार्यक्रमावेळी झालेल्या वादावादीतून डोक्यात लोखंडी पार मारून खून करण्यात आला होता. या प्रकरणी समीर शेख यांचे वडील ख्वाजा शेख, काका नौशाद शेख, दस्तगीर निशाणदार, पुतण्या सलीम शेख आणि अन्य एक जण सर्व राहणार मिरज असे सहा जण आरोपी आहेत. सात वर्षे तुरुंगात असलेल्या समीर शेख याची चार महिन्यांपूर्वी जामिनावर मुक्तता झाली होती. जिल्हाबंदीच्या अटीवर जामीन मिळाल्याने समीर कर्नाटकात रायबाग येथे वास्तव्यास होता. मंगळवारी सांगली न्यायालयात सुनावणी असल्याने समीर शेख फिरोज रोहिले या मित्रासोबत दुचाकीवरून मिरजेकडे येत असताना यावेळी एका जीपने त्यांना समीर शेख यांच्या दुचाकीला पाठीमागून ठोकरल्याने समीर शेख याचा मृत्यू झाला. समीर याच्यासोबत असलेला जखमी फिरोज रोहिले हा जखमी झाल्याने त्यास रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मोकळ्या रस्त्यावर जीपने पाठीमागून ठोकरल्याने हा अपघात नसून घातपात असल्याची आणि इब्राहिम चौधरी याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी त्यांच्या दोन मुलांनी आणि सात साथीदारांनी कट रचून हे कृत्य केल्याची तक्रार समीर याचे वडील ख्वाजा शेख यांनी रायबाग पोलिसात केली आहे. रायबाग पोलिसांनी याप्रकरणी माजी नगरसेवक आरिफ चौधरी, जुबेर चौधरी यांच्यासह सात जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. माजी नगरसेवक जुबेर चौधरी, संजय कांबळे, सोहेल पाथरवट, राजू पटेल, आबिद शेख सर्व राहणार मिरज या सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र माजी नगरसेवक आरिफ चौधरी यांनी कर्नाटक पोलिसांना गुंगारा दिला. या प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली आहे. शहरात.